सुद्धा या ठिकाणी बुलढाणा जिल्हा आणि खामगावमध्ये याला जात विचारून मारले, त्याला सुद्धा त्या आरोप्यांना सुद्धा आतंकवादी म्हणून या ठिकाणी गृह खात्यानं घोषित केलं पाहिजे. कारण की देशाची परिस्थिती आणि महाराष्ट्राची परिस्थिती, छत्रपती फुलेशाह आंबेडकरांचे विचार या ठिकाणी मिटवण्याचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात जातीय सलोखा बिघडवायचं काम या महाराष्ट्रात चालू आहे. तर गृह खात्याने कुठेतरी अनुसूचित जाती जमाती आयोगाले या ठिकाणी बैठक घेऊन महाराष्ट्रभर अनुसूचित जाती जमाती अत्याचार आयोगानं यावर आढावा घेतला पाहिजे आणि या घटनेला वाचा फोडून ज्या आरोप्यांनी अशा कृत्य केली त्याला कठोर शासन केलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रात जातीय सलोखा बिघडणार नाही याची दखल शासनाने घ्यावी अशी आम्ही या माध्यमातून मागणी करतो. आणि रोहन पैठणकर याला जे मारहाण करण्यात आले त्या त्या आरोप्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर गुन्हे दाखल करावे अशी आम्ही माननीय पोलीस जिल्हाधीक्षक साहेबांना विनंती करतो. पोलिसांनी हे घटना गांभीर्याने घ्यावी, यात तर आम्ही मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून मी देतो. जय महाराष्ट्र.